बाजारातल्या टॉपच्या गाया आपण आता सध्या कव्हर करतोय. इथे एक टॉपचं वासरू आहे बघा, 85,000 किंमत सांगितली. करा चालू करा. बघू शकता बाजारातले टॉपची गाई आहे आणि एक टॉपचं वासरू आहे तिथं पलीकडं. आपण यांच्या मुलाखती घेणार आहे. तर काय दर असेल काय, हे पण एक टॉपचं वासरू आहे बघा. तर काय दरामध्ये आज विकल्या जाणार आहेत आणि सांगायला किती दर आहे, दाताला कसे आहेत, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. समोर जे वासरू तुम्हाला दिसते 85,000 किंमत सांगितली, 6 दात वासरू आहे. ते पण कसं आहे ते पण बघणार आहे आपण. एकदम सडाला पाक्याला एक नंबर वासरू आहे. 85,000 किंमत सांगितलं ते, 6 दात वासरू आहे ना. नंबर दुसरा आहे, एक नंबर. नंबर सांगा की. 8421 59 7953. पाक्याला एकदम निर्मळ शास्त्रशुद्ध वासरू आहे बघा हे. बघू शकता चारी सड तुम्हाला दिसणार, चारी पाकी तुम्हाला एकदम क्लिअर दिसणार. थोडा टाइम घेईल पण वासरू एक नंबर लागले बघा. नाथखोळा दुसरं वासरू आहे. आणि बाजारातल्या दुसऱ्या 30 लिटर कॅपॅसिटीच्या दोन गाय आहेत. मोठ्या गाय आहेत, मोठ्या मापच्या गाय आहेत. एक मेलेले, एक व्यायला झालेले. कसे?
चार दात आहे.
चार दात.
हा, हे दोन्ही बी चार दाते आहेत.
चार सड सांग. काय सांगता?
31 सांगितलं.
31. आणि ते पलीकडे मधली?
मधली दुसऱ्यात आहे, सहा दात आहे.
6 दात. त्या दोन्ही 30 लिटर कॅपॅसिटीच्या गाय आहेत.
त्या 30 लिटर कॅपॅसिटी दोन्ही.
दोन्ही. काय सांगता त्यांचं?
त्याचे पडेली 140, 160 मधली. शिंगडीच.
मधलीच एक साठ, 140.
हा,
कमी जास्त होईल का शेट?
व्यवहाराला होईल कमी जास्त काय तर.
नंबर सांगा की.
आहे की नंबर 9881168668.
सांगा सांगा. हा, तर या तीन गायीचं तुम्ही किमती ऐकल्या. बाजारातल्या या टॉपच्या तीन गाय आहेत. अजून तुम्हाला
आपल्या रानचेत पाडे तिन्ही बी. चारी सडा अंतर मिंतर सगळंच बघा. शांत समाधानी पाडे.
शांत समाधान, एक नंबर. त्या तीन इथली टॉपची कुठली वाटते तुम्हाला?
10 दिवस बाकी अजून. हा,
तीन इथली टॉपची कोणती?
पडेली डेनमार्कची आहे, कडेची पांढरी ती.
बरोबर, हे डेन्मार्कचे.
हा, चोर आहे ती वासरू.
मधली कासाला अजून डिले आहे थोडी, 15 दिवस टाइम आहे.
मधलीला 15 दिवस टाइम आहे अजून. तिला 10 दिवस टाइम आहे कडे तिला.
हिला पण 10 दिवस टाइम आहे बघा. ही पहिल्या वेताच आहे.
पहिल्यावर येतात ती बी पहिल्यावर पडायला, ती बी शांत वासरू आहे. मधलं 2 नंबरचं बघा. चारी सडाला अंतर बिंतर कसं आहे ते.
अजून ही लय शान आहे, इकडे बघा की. अंतर पेंतर सगळं बघा.
एकदम कडक.
लय शांत समाधानी, कास पीस सगळी बघा, समान कास आहे.
सडामध्ये अंतर आहे. कलर पॅच ह्याचं काय सांगता?
त्याचे 1.10 सांगितलं.
1.10.
चौसष्ट आहे दाताला, पहिला रोज आहे.
चौसा आहे बघा, जशी क्वालिटी असेल तसा रेट पण आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही की तुम्हाला एकच रेट लावलाय. जसं पाहिजे तशा गाई तुम्हाला इथे मिळतील. कलर पॅचमध्ये अजून या दोन आहेत. वेले वेयाला झालेल्या मिळतील, वेलेल्या मिळतील. बुंड्या बांड्या कलरमध्ये फरक म्हणलं तर कलरमध्ये, ब्रीडमध्ये म्हणलं तर डेन्मार्कचं पलीकडले एक वासर आहे. तर मोडनिंब गाय बाजारामधली वासरं आहेत बघा. एक शिंगट आहे, दोन्ही शिंगटे आहेत, कलर पॅचमध्ये फरक आहे. तर कशी आज बाजारात दर पडला यांचा आपण विचारू. काय दरामध्ये विकणार आज?
जोडी सांगाय 40.
सांगायला 40, कमी जास्त होते. किती होईल फायनल तर?
35ला 2.
35ला दोन. एक माझावर येण्यासारखं वासर आहे बघा, एक थोडं लहान आहे. कलर पॅच चांगला आहे, फक्त मालकाने भुंडी केली नाही त्याच्यामुळे राहिले ती वासरं. नंबर सांगा की तुमचा.
99 70 26 74 75.
हां हां 26 74 75. तर एकदम योग्य मापामध्ये तुम्हाला हे वासरं मिळतील, कॉल करू शकता. इथं एक दोन आहेत बघा, हे भुंडी भांडे आहेत, दोन्ही एकसारखे आहेत. तर कसे सांगता ते बघू आपण. काय सांगता जोडीच? दोन्हीचं 40. किती महिन्याचे आहेत? 5-6 महिन्याचे आहेत. कमी जास्त होईल. नंबर सांगा की. हां 67 83 93. एकदम प्युअर बुंडे आणि भांडे तुम्हाला हे वासर आहेत. पलीकडली शिंगटीचा दर तुम्ही पाहिलाय, हे बोंडे भांडे आहेत, त्यांचाही दर पाहिलाय. फायनल काय होईल? जर घ्यायचे असेल तर कॉल करा, फोनवर कमी जास्त केलं जाईल. हे दोन आहेत बघा मामांची. प्रत्येक बाजार एक दोन एक दोन वासर आहे ते.
हा.
काय सांगता यांचं?
प्युअर पण हे 25,000.
25,000.
हा.
आणि हे?
हे 15. हा.
15,000ला फक्त बघा. एकदम शांत समाधान.
हा.
कमी जास्त होईल अजून घ्यायचं.
काय होईल का आता कमी जास्त?
बरं, नंबर सांगा.
99 75 48 56 19.
हां हां 56 19. धन्यवाद. शेठ, काय सांगता जोडीचं? 390. वासरं माझावर यासारखे आहेत. 1 ते 2 महिन्यामध्ये माझावर येण्यासारखे वासर आहेत बघा. एकदम लांबीला चांगले आहेत, बांडी बुंडे आहेत, आदत आहेत. फायनल काय होईल? 75,000 होईल बघा. वासरं जोरात आहेत.
76 20.
83 34. बघू शकता, तोंडाला पण चांगले आहेत, लांबी रुंदीला पण चांगले आहेत. 75,000 फायनल होईल. हवे असल्यास कॉल करू शकता. 68,500. थाप पडली बघा, शेतकऱ्याचं वासर आहे. पैसे मोजाय चालू आहेत. कशी वाटते काय कमेंटमध्ये सांगा. 68,500. मोडनिंब गाय माझा स्वस्त आणि मस्त. किती दूध देईल? टाइम आहे अजून गायला. दोन कालवडी विकल्यात बघा. कशा आहेत दादाला?
दाताला आदत आहे त्या.
दोन्ही आदत आहे त्या.
हा.
बांड्या बुंड्या.
कोणत्या मांडे आहेत?
आणि काय सांगितलं, कितीला विकल्या?
55,000 किंमत सांगितली. व्यवहार झाला.
45ला दोन्ही दिल्यात. किती महिन्यात माझावर येत?
आता ही 2 महिन्यात माझ्यावर येईल, पलीकडे एक 4-5 महिन्यात येईल.
4-5 महिन्यात माझावर येईल.
हॅलो.
नंबर सांगा की.
9764.
हा.
30.
हा.
62 32.
62 32. आणि गाई पण तुम्ही विकले?
हा, गाय बी आपली.
कशी आहे दाताला?
दाताला काही दोन दात आहे.
दोन दात आहे.
हा.
आणि दूध?
दूध आता पहिल्यावर आहे ते, 10-15 दिवस टायमिंग आहे.
10-15 दिवस टाइम आहे. कशी दिली?
गायची 85 किंमत सांगितली, 75ला व्यवहार झाला.
75,000ला दोन दात कालवड गेले बघा. आणि एकदम योग्य दरामध्ये वासरं बी आणि कालवड पण लावले, त्याच्यामुळं ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर नक्की कॉल करू शकता. एकदम चांगली वासरं आणि कालवडी तुम्हाला इथं भेटून जाते. नमस्कार. बघा, ह्यांनी कालवड घेतले, त्यांनी विकले. तुम्ही घेतले काका? कुठलं गाव? बिटले. कसं घेतलंय? 35,000ला घेतलंय बघा. अजून आहेत तुमच्याकडं? पाच आहेत. 35,000. एकदम आदत 8 महिन्याचं वासर आहे बघा. कसं आहे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा विसरू नका. अजून पाड्या आहे त्यांच्याकडं. नंबर सांगा की. हां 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 0398. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. एकदम तयार वासरू आहे आणि 2 ते 3 महिन्यामध्ये माझावर येण्यासारखं वासरू आहे बघा. आणि मोठी गाय होणार आहे याची. तब्येत पण चांगली आहे, लांबी रुंदी, देखणापणा, कलर, पॅच सगळं मस्त बसलेलं आहे. 8 महिन्याचं फक्त वासरू आहे बघा.